चला तर मग आज आपण परत एक केक बनवतोय, तो आहे टी टाईम केक. म्हटला तर हा तुम्ही टी बरोबर घ्या किंवा टिफिनला द्या, खूप छान लागतो, पौष्टिक पण आहे, झटकीपट बनतो, घरच्याच साहित्यामध्ये बनतो आणि एकदम सुपर सॉफ्ट स्पॉन्जी असा केक बिलकुल फसणार नाही जर तुम्ही अशा पद्धतीने नक्की केक ट्राय केला तर. चला तर मग पटकन रेसिपी पण बघून घेऊया. तर केकसाठी मी हा आयताकृती टीन घेतलेला आहे. तुम्ही गोल हवा असेल तर गोल पण करू शकता, पण जेव्हा केव्हा तुम्ही असे चौकोनी आयताकृती टीन वापराल तर त्याचे जे कोपऱ्यातले कॉर्नर असतात ना, त्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, कारण ते काढताना ना थोडंसं डिफिकल्ट जातं. तर अशा पद्धतीने व्यवस्थित तेल मी लावून घेतलं आणि त्याच्यानंतर आपण याच्यावरती पीठ टाकून घेऊया. आता आपण ह्या केकमध्ये वापरणार आहोत गव्हाचं पीठ, तर मी इथं गव्हाचं पीठ टाकून हे पूर्णपणे टीन डस्ट करून ठेवून दिला. ही सगळ्यात सुरुवातीला आपल्याला तयारी करायची असते आणि त्यानंतर आपण केकला जे महत्त्वाचं साहित्य असणार आहे ते इथं केळ वापरणार आहे. तर इथं मी मीडियम साईजची तीन पिकलेली केळी घेतलेली आहेत. जर मोठे असतील तर दोन केळी घेतली तरी चालेल. मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये ह्या केळी आपण सोलून तुकडे करून टाकून घेऊया. टेस्टी पण खूप लागतो आणि बनवतो पण पटपट. तर नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. आवडली रेसिपी तर चॅनलला व्हिजिट करा, बाकीच्या रेसिपीज पहा आणि आवडल्या तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करून बेल बटन नक्की प्रेस करा. केळी पूर्ण तिन्ही घेतले सोलून, त्यामध्ये एक पाऊण कप इतकी मी साखर घालून घेते. आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त पण करू शकता. त्याच्यामध्येच आपण घालतोय दही. इथं मी वन थर्ड कप इतकं दही घेतलेलं आहे. दही खूप आंबट असू नये, गोडसरच दही असावं. आणि वन फोर्थ कप इतकं मी तेल घेतलेलं आहे. यातच सगळं मिक्स करायचं आहे, त्यासाठी मिक्सरचं भांडं मोठं वापरावं. त्यामध्ये मी सुरुवातीला अर्धा कप इतकं दूध घालून घेतलं. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरला चांगले असे फेटून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मिक्सर करून घेतल्यानंतर एकदम ज्यूसी टाईप हे लिक्विड तयार होतं. आता हे सर्व आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. मोठंच बाउल घ्यायचं शक्यतो, म्हणजे आपल्याला हे थोडंसं फेटायला सोयीचं जातं. त्यामध्ये मी इथं दीड कप इतकं गव्हाचं पीठ घेते आणि हे सर्व साहित्य आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे, कारण चाळल्यामुळे त्याच्यामध्ये हलकेपणा येतो पिठाला आणि आपला केक स्पॉन्जी व्हायला मदत होते. पाव चमचा इथं मी दालचिनीची पूड घेतलेली आहे. एक टेबलस्पून इतकं मी बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि अर्धा टेबलस्पून इतकं मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला चाळून घ्यायचं आहे.
चिमूटभर मीठ घालायचं. गोड पदार्थामध्ये मिठाने छान अजून टेस्ट इन्हान्स होते. आणि दालचिनीची पूड नक्कीच वापरा, त्यामुळं पण ह्या केकला छान अशी चव येते. आता हे सर्व साहित्य चाळून घ्यायचं आणि व्यवस्थित एकाच दिशेने फिरवून मिक्स करून घ्यायचं, कारण याच्या गुठळ्या होणार नाहीत. मग केळी जास्त पिकलेली असतील किंवा मोठी लहान असतील त्यानुसार याच्यामध्ये पिठाचं प्रमाण बसतं. तर ह्या मापामध्ये व्यवस्थित हे पीठ माझं मावलं तरीसुद्धा थोडंसं हे मला घट्टसर वाटते पीठ, त्यानुसार आपण वरून दूध कमी जास्त घाल करून घेऊ शकतो. इथं मी एक दोन चमचे दूध परत वरून घातलं आणि आपण ह्याच्यामध्ये वॉलनट घालतो आहे. तर वॉलनटचे थोडेसे तुकडे करून घेतले, ऑप्शनल आहे, त्याच्याऐवजी तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स पण वापरू शकता. आता हे सर्व साहित्य परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशी रे cake recipe नक्कीच एकदा का होईना करून बघा, आवडेल नक्कीच तुम्हाला. आणि आवडली असेल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक पण करा आणि शेअर पण करा, बेल बटन पण नक्की प्रेस करा हां त्याच्याबरोबरचं. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हे बॅटर आपण टीनमध्ये काढून घेणार आहोत. वरून व्यवस्थित करून घ्यायचं आहे हलक्या हाताने. आणि त्याच्यानंतर परत आपण याच्यावरती अक्रोडचे पीसेस असतील, ड्रायफ्रूट्स असतील ते घालू शकतो सजावटीसाठी पण, आणि ते खाताने दाताखाली आले की खूप छान असा हा केक लागतो. आणि ह्याला आपण थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जी हवा शिरलेली असते ती निघून गेली की केक व्यवस्थित हा फुगतो. आता आपण हे ओव्हनमध्ये बेक करणार आहोत. एकशे ऐंशी सेल्सिअसला आपण एक पस्तीस ते चाळीस मिनटं याला बेक करून घ्यायचं आहे. पंधरा मिनटानंतर केकचं टेक्स्चर बघू शकता, एकदम मस्त असं आलेलं आहे. आणि पस्तीस मिनटानंतर म्हणाल तर केक आपला असा तयार झालेला आहे बेक होऊन. याला थोडा थंड होऊ द्यायचा आणि मगच तो डिमोल्ड करायचा, गरम गरम करायचा नाही, नाहीतर तो क्रॅक होऊ शकतो. सुरुवातीला आपण साईडचे कडा आहे त्या लूज करून घ्यायचं आणि मग हा आपल्याला केक याच्यातून अलगदपणे काढून घ्यायचा आहे. कोणतंही बटर पेपर देखील आपण याला वापरलं नाही तरीसुद्धा हा केक एकदम परफेक्ट असा टीनमधून निघालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता केकचं टेक्स्चर पण बघा, एकदम सुपर सॉफ्ट, जसा की आपण बेकरीमधला ब्रेड आणतो अशा पद्धतीने हा केक तयार झालेला आहे. सध्या नाताळ पण येत आहे, मुलांना सुट्ट्या पण आहेत, तर होऊन जाऊ द्या असा पण एक केक घरामध्ये खूप छान टेस्टला लागतो. नक्की करा. आवडली रेसिपी तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. असंच भेटू नवीन व्हिडिओ घेऊन.